व्यवसाय वाढीसाठी संधी शोधताय? ती संधी लवकरच येतीये. गडहिंग्लज मध्ये सुरू होतंय भव्य संजीवनी कृषी प्रदर्शन.
कृषी, औद्योगिक आणि गृहोपयोगी वस्तूंचं सर्वांनी पाहावं असं प्रदर्शन. दिनांक चार ते सात जानेवारी दोन हजार पंचवीस, एस टी स्टँड मागे, मुलींच्या शाळे शेजारी, गडहिंग्लज.
राज इव्हेंट्स. संपर्क अठ्ठ्याण्णव पाचशे चौसष्ट सहाशे ब्याऐंशी आणि अठ्ठ्याण्णव पाचशे नव्याण्णव चारशे सत्त्याण्णव. आजच आपला स्टॉल बुक करा.
गळती काढण्याचं महत्त्व तर आहेच आहे आणि इंजिनियर साहेबांचं, सुप्रीम इंजिनियरचं म्हणणं आहे की त्यात धरणाला काही धोका नाही आहे त्यांच्या तज्ज्ञ समितीच्या रिपोर्टप्रमाणे, परंतु गळती काढलीच पाहिजे, त्यात काही प्रश्न नाही. आणि ती आता मला वाटतं पंधरा दिवसाच्या आत, पंधरा जानेवारीपर्यंत संक्रांत झाले न झाल्या ते सुरू करतील आणि दोन वर्ष हे काम चालणार आणि दोन वर्षात आत आज जी आपल्याला इथं सगळी गळती दिसती ती नव्याण्णव टक्के बंद करण्याचा त्यांचा प्रयत्न राहील. हळूहळू अलीकडच्या काळात निश्चितच दुर्लक्ष झाल्यामुळे ही परिस्थिती आली आहे आणि आता ह्या परिस्थितीतनं आपल्याला बाहेर पडायचं आहे, परंतु गळती भरपूर आहे आणि गळती काढली पाहिजे एवढं मला माहीत आहे. पाणी एकदम स्वच्छ आणि चांगलं आहे. कोल्हापूरला हे थेट पाईपलाईननी येतं हे चांगली गोष्ट आहे. ऊस असं एक पीक आहे की ज्याला सगळ्यात जास्त पाणी लागतं हे खरं आहे, पण इथल्या आपली शेतकऱ्यांची परंपरा आणि शेतीची परंपरा जी आहे ती ऊस करण्याचीच आहे आणि त्यासाठी जे पाणी लागतं ते आता मिळतंच आहे आपल्याला, परंतु भविष्यामध्ये इतर पिकंसुद्धा घेणं उचित हो होणार आहे, यात काही शंका नाही.